महाराष्ट्रातील साखर कारखाने साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये चालू होतात, परंतु यावर्षी विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे कारखानदारांनी किंवा सरकारने परवाना देताना 15 नोव्हेंबरपासून दिला. 15 नोव्हेंबरला राज्यातील साखर कारखाने चालू झाले. त्यामध्ये कोल्हापूर, सोलापूर जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल किंवा इतर जिल्हे असतील राज्यातील, त्या सर्व जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी आपली पहिली उचल जाहीर करून शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील जमा केलेली आहे. या काही सोलापूर जिल्ह्यातील कारखान्याने 2800 ते 2850 यापर्यंत उचल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली आहे. सातारा विभागातील कारखान्यांनी 3000पेक्षा जास्त 3200 रुपयापर्यंत साखर ऊस दर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री आणि उद्याचे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असणाऱ्या पुणे जिल्ह्यात मात्र अद्यापपर्यंत ऊसाच्या दराची कोंडी फोडलेली नाही. आणि परवा आम्ही माहिती घेतल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या आधिपत्याखाली जो दौंड शुगर कारखाना चालतो त्या कारखान्याने 2580 रुपये प्रमाणे प्रतिटन शेतकऱ्यांच्या खात्यावरती बिल ऊसाचे बिल जमा केलेले आहे. म्हणजे याचा अर्थ शेतकऱ्यांची चेष्टा केलेली आहे. एकंदरीत एका बाजूला केंद्र शासनाने ऊसाची FRP वाढवलेली असताना आणि राज्यातील इतर जिल्ह्यामध्ये ऊसाचा दर 2800 पेक्षा अधिक असताना पुणे जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी मात्र 2600 रुपयाच्या आसपास शेतकऱ्यांना ऊस भाव देण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे हे ठरवून प्लॅनिंग करून शेतकऱ्यांची पिळवणूक करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. यामध्ये माझे सर्व कारखानदारांना विनंती की आपण फेरविचार करावा व आजूबाजूच्या ज्या जिल्ह्यातील कारखानदारांनी जो भाव दिलेला आहे किमान त्या भावापर्यंत म्हणजे किमान 3000 रुपये तरी प्रतिटन आपल्या पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव मिळाला पाहिजे. अन्यथा आम्हाला आंदोलनाचं हत्यार उपसावं लागेल. कारण बरेच दिवस झाले शेतकरी संघटनेने आंदोलन ऊसाच्या दरावरती केलेलं नाही. त्यामुळेच की काय राजकर्त्यांना किंवा साखर कारखानदाराला वाटतंय आता शेतकरी संघटना मोडून पडली किंवा ऊस उत्पादकांना काही भाव आपण दिला तर ते गुपचूप घ्यायला तयार होतील. या माध्यमातून मला या पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील सांगायचं आहे की आपण कुठल्याही राजकीय पक्षाचे असा, परंतु स्वतःच्या उत्पादित केलेल्या ऊसाला चांगला भाव मिळण्यासाठी रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून जे आंदोलन उभा केलं जाईल त्यासाठी त्याच्या पाठीशी आपण उभा राहावं आणि आपल्या उत्पादन केलेल्या ऊसाला चांगला भाव मिळवून द्यावा. या निमित्ताने सांगतो की जिल्ह्याचे पालक आपल्या जिल्ह्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जर अशा पद्धतीने शेतकऱ्यांना पिळवणूक करण्यासारखा किंवा शेतकऱ्यांना न परवडणारा असा भाव दिला तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे, अशी परिस्थिती निर्माण होते. सहकार मंत्री देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच खातं आलेलं आहे. न्याय म्हणजे न्याय मागणार कोणाकडे? आजची परिस्थिती पाहिलं तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 1 टन ऊस तोडून कारखान्याला घालवण्यासाठी एक्स्ट्राचे पैसे 100 रुपये किमान प्रति टन 100 रुपये एक्स्ट्रा खर्च नुसता तोडणीसाठी येतोय. त्याचप्रमाणे खताच्या वाढलेल्या भरमसाठ किमती असतील, मजुरीचे वाढलेले दर असतील, असे अनेक संकटाला सामोरं जाऊन शेतकरी लाईटमध्ये वीज असेल लाईट तर ती रात्री 2-2 वाजता 1 वाजता रात्रीची लाईट मिळते शेतकऱ्यांना. असल्या अवरात्रीचं जाऊन शेतकरी आपला पोटच्या पोराप्रमाणे उसाला सांभाळतो, उसाचं पीक घेतो आणि तुटून गेल्यानंतर भाव मात्र काय द्यायचा हे कारखानदाराच्या हातात राहते. त्यामुळं माझी विनंती राज्य शासनाला या माध्यमातून, जर अशा पद्धतीने आपल्या सरकारमधील सहकारी जर शेतकऱ्यांची पिळवणूक करत असतील तर मुख्यमंत्री महोदयांना देखील या निमित्तानं माझी विनंती की आपण सुद्धा या गोष्टीकडे गांभीर्याने घेतलं पाहिजे की जर राज्यामध्ये इतर का जिल्ह्यामध्ये 3000-3200 रुपये भाव मिळत असेल आणि फक्त पुणे जिल्ह्यामध्ये मात्र 2600 रुपये भाव मिळत असेल, हे सुद्धा गांभीर्याने घेण्याची गोष्ट आहे. तर माझी या निमित्तानं सर्व राज्यकर्त्यांना सुद्धा विनंती की शेतकरी गप्प बसला म्हणून त्याची मुंडी मिरगळून खाऊ नका. तर ज्या केंद्र सरकारने FRP वाढवली त्या FRPचा कुठेतरी फायदा शेतकऱ्याला मिळावा. गेल्या वर्षीपेक्षा 100-200 रुपये जादाचा दर ह्या वर्षीच्या गळीत हंगामामध्ये मिळाला पाहिजे, एवढीच विनंती करतो.
सर, तुम्ही ज्या तालुक्यामधून येता त्या तालुक्यामध्ये कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखाना आहे. त्या तालुक्याने काय, त्या कारखान्याने काय दर वगैरे जाहीर केलेले आहेत का?
अद्यापपर्यंत त्यांच्याकडनं अजून कोणताही दर जाहीर झालेला नाही. बहुतांश जिल्ह्याचे पालकमंत्री काय दर जाहीर करतात याचे सगळे कारखानदार वाट पाहत असतील. आणि म्हणजे आम्हाला अशी माहिती मिळते की सोमवारपासून बाकीचे कारखाने देखील आपला दर जाहीर करू शकतील.
पण उपमुख्यमंत्री किंवा पालकमंत्र्यांची वाट पाहण्यापेक्षा ते देशाचे जे ज्यांचा कारखाना, तो कारखान्याचे जे चालक आहेत, संचालक आहेत, ते स्वतः देशाच्या साखर संघावरती अध्यक्ष म्हणून आहेत. त्यांच्यात जर कारखान्याचा ऊसाचा दर जाहीर नसेल, शेतकऱ्यांची ते स्वतःच जर पिळवणूक करत असतील तर त्यांना तुम्ही काय अल्टिमेट द्याल?
नाही, विधानसभेच्या निवडणुकीमुळे बरेचसे कारखाने उशिरा चालू झाले, परंतु 15 नोव्हेंबरला ज्या कारखान्यांनी कारखाने चालू झाले त्या कारखान्यांनी देखील अजून पहिली उचल दिलेली नाही. आणि आपला इंदापूर कारखाना जर आम्ही पाहिलं तर साधारण 1 डिसेंबरच्या दरम्यान चांगल्या पद्धतीने सुरुवातीला झालाय. म्हणजे 15 नोव्हेंबरला ज्यांनी कारखाने चालू केले त्यांनी अजून बिलं दिली नाहीत. 1 डिसेंबरला ह्यांचा थोडा उशिरा चालू झालाय. ह्यांना सुद्धा आम्ही जाब विचारू की बाबा तुम्ही का बाजार देणार, कधी देणार, याचा जाब नक्कीच विचारू.
अहो, पण देशाच्या साखर संघाचे अध्यक्ष जर स्वतःचा दर जाहीर करत नसतील तर तुम्ही पालकमंत्र्यांकडून अपेक्षा कशी काय करता?
नाही नाही, हा विषय राज्याच्या आणि पुणे जिल्ह्यापुरता मर्यादित आहे.
पण ते
राज्यातील इतर कारखानदारांनी दर जाहीर केलेला आहे, फक्त आपल्या पुणे जिल्ह्यातील कारखानदाराचा विषय राहिलेला आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री किंवा आपल्या राज्याच्या उपमुख्यमंत्रीकडनं आम्ही मागणी करतोय.
पुढची दिशा काय असेल आंदोलनाची? का तुमचा सदाभाऊंशी काय बोलणं झालं का या बाबतीत, किंवा तुमची काय मिटिंग झाली का?
नाही नाही, आणखी कोणाबरोबर मिटिंग झालेली नाही. अचानकच आम्हाला ही माहिती मिळाली की एवढे कमी दर या पुणे जिल्ह्यात मिळेल अशी अपेक्षा आम्हाला नव्हती, परंतु अचानक माहिती घेतल्यानंतर 2600 रुपये 2580 रुपयाचा दौंड शुगर कारखान्याने शेतकऱ्याच्या खात्यावर बिल वर्ग केला आहे. त्यामुळे तातडीचे हे पत्रकार परिषद घेऊन आपण हे माहिती शेतकऱ्यांना देखील काही अजून माहिती नाही की पुणे जिल्ह्यामध्ये नक्की दर काय निघाला आहे, तर ते माहिती होण्यासाठी आपण हे पत्रकार परिषद घेतोय.